बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
कथेचं शीर्षक वातोर. कथालेखक संजय खोचारे. वैशाखाची रखरख वाढली होती. अंगाची कायली कायली होत होती. रत्ना तापलेल्या भर दुपारी डोंगराची वाट चालत होती. आजचा पंधरावा दिवस होता. रत्ना रोज दोन मोळ्या लाकडं जमवायची. दरवर्षी तिचा हा ठरलेला दिनक्रम होता. चैत्र पालवी जरा पक्व झाली म्हणजे वैशाखाची झळ जाणवायची. शिवारात झाडाखाली वाळल्या पालापाचोळ्याचा खच पडायचा. पायवाट काट्याकुट्यांनी पाचोळ्याने झाकाळून जायची. रत्ना भर दुपारी पालापाचोळा तुडवीत डोंगर फेऱ्या करायची. पायवाटेने चालताना रत्नाच्या डोक्यात विचारांचे वादळ चालू होते. आज उकाडा खूपच वाढलेला. डोईला उन्हाची झळ लागू नये म्हणून तिने अख्खा पदर डोक्यावर घेतलेला. चालता चालता तिच्या पायातल्या चप्पलची पट्टी निघत होती. न बसणाऱ्या पट्टीला ती पुन्हा पुन्हा दाबून बसवत होती. वाटेने जाताना एखादा चांगला वेल दिसला तर ती मोळीसाठी घेत होती. मिरगाच्या आगमनापूर्वी तिला अनेक करायची होती. कामांचे नियोजन डोक्यात सुरूच होते. घर शेकरायचे, शिनी माळ्यावर भरायच्या, तट्ट्या बांधायच्या, गवताची होळी झाकायची, पावसाळ्यापूर्वी मिरच्या चेचायच्या, बाद झालेला कूड कारवीच्या काट्यांनी बांधून लिपून घ्यायचा. डझनभर कामांची यादी मनात तयार झाली होती. जगण्याचा नुसता वातोर. रत्ना चालत चालत सागवानाच्या बारीला येऊन पोचली. जंगलात दांडगी चोराचोरी. चोरटे लाकूड व्यापारी सागाची तस्करी करायचे. सागाचे मोठे बुंदे पळवायचे. झाडाचा विस्तार तसाच पडलेला असायचा. रत्ना या वाळल्या फांद्या बेंदायची, मोळ्या बांधायची. जंगलाजवळच्या शिवारात मोळ्यांची थप्पी लावून ठेवायची. दोन गाड्या लाकडांचा मेळ झाल्यावर बैलगाडीने लाकडं घरला आणायची. एका बैलगाडीच्या खेपेला शंभर रुपये द्यावे लागत. दोन खेपांचे दोनशे देण्यापेक्षा रत्ना चार दिवस बैलगाडी मालकाच्या शेतात काम करायची. तसे रत्नाचे नात्यातील कोणीच नव्हते. आई वडील वारले, नवऱ्याने सोड दिली, भावाचा अपघाती मृत्यू झाला, भावजय माहेरी निघून गेली. घरात राहिली केवळ रत्ना, चार कोंबड्या, शेती, गाय आणि एक मांजर.
घर तरी कसलं, साधी कुडाची कौलारू झोपडी. अख्खे वर्ष रत्ना टीचभर पोटासाठी राबत राहायची. डोईवरून ओझी वाहून तिचे केस विरळ झालेले. कधी चूल पेटायची तर कधी पेटायचीच नाही. आला दिवस ती राबून राबून थकून जायची. सागाच्या डोंगरात बघता बघता दोन मोळ्या बांधून झाल्या. लांब सडक मोळी रत्नाने डोईवर घेतली. पाय वाटेने पायपीट चालू झाली. मध्येच तिचा पदर काटेरी झुडपात अडकायचा. तुटक्या चप्पलमुळे घसार तिला पाय घसरायचा, तोल जायचा. ती तोल सावरीत पायवाट उतरत होती. आबाळ ढगाणी भरून आलं होतं. गार वारा पायाच्या पेंढरीला थडकत होता. वादळी वाऱ्याने वाळला पाचोळा जंगलभर उधळला होता. गावाच्या दिशेला पाहिलं तर पावसाची काळी किट्ट फळी धरलेली. मध्येच वीज चमकून जायची. रत्ना जरा घाईघाईने डोंगर उतरत होती. कवा पाऊस सुरू होईल याचा नेम नव्हता. तिची पावलं झपाझप डोंगर उतरत होती. गडगडाट वाढत चाललेला. अजून खूप पल्ला गाठायचा बाकी होता. विजेचा लपंडाव चालूच होता. एक पावसाचा थंडगार थेंब रत्नाच्या हातावर पडला. तिचा जीव घाबरा घुबरा झाला. गावच्या देवीच्या मंदिराकडे बघून रत्ना मनातल्या मनात नवस बोलू लागली. आई गाव पांढरी, तुझ्या पायरीजवळ पोचेपर्यंत थांबीव बाई वळवाला. पावलं झपाझप पडत होती. डोईवरली मोळी जड झाल्यानं मान भरून आलती. लकलकाट गडगडाट वाढत गेला. वादळी वाऱ्याचा जोर वाढत होता. एकाएकी पावसाचा मारा चालू झाला. रत्ना निम्मे अर्धी भिजली. एक मिनिटाच्या अंतरावर तिला देवीचे मंदिर दिसत होते. पायाची गती मंदावली होती. धारांचा मारा वाढला होता. मोळीवरच्या पाण्याच्या धारा तिच्या कपाळावर ओघळत होत्या. तुटके चप्पल लाल मातीचा पेंड डसल्याने निम्म्या वाटेलाच विसावले होते. मंदिराच्या दारात रत्नानं धाडकन मोळी टाकली. बिगी बिगी रत्ना देवळाच्या आडोशाला पळाली. पावसाचा रप्पाटा वाढला होता. विजा कडाडत होत्या. वादळी वाऱ्याने मंदिरासमोरील हेळा अंगात देवी संचारल्यागत डुलत होता. मंदिराच्या पूर्वेला स्वच्छतागृह, स्नानगृह होते. मंदिराला कुलूप असल्याने रत्ना त्या स्नानगृहात जाऊन थांबली. पत्र्यावरील पावसाचा आवाज ताड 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 ताशासारखा वाजत होता. मध्येच रानकोंबड्याचा आरवण्याचा आवाज लक्ष वेधून घेत होता.
पावसाचा रपाटा चालूच होता. मध्येच विजेचा प्रकाश लख्ख उजाळून टाकी. लखलकाट, पुन्हा लखलकाट. हेळ्याची मोठी फांदी वाऱ्याच्या हिंदोळ्याने पिरंगटली, काडकन मोडली. सेकंदाच्या आत ढापा छपरावर आला. रत्नाचा मेंदू डोक्यातून बाहेर, जाग्यावर गतप्राण. रक्ताचा सडा पडला. निष्पाप रत्ना ग्रामदेवीच्या मंदिराच्या पायरीजवळ कायमची विसावली. वादळी वाऱ्यागत रत्ना गेल्याची वार्ता गावभर पसरली. गावकऱ्यांची रांग मंदिराकडे वळली. देवळाच्या दारात माणसांची गर्दी वाढू लागली. दोन तासापूर्वी रत्नाने डोईवरून आणलेली लाकडाची मुळी चाप्याच्या झाडाला उभा होती. स्वतःच्या सरणाची तयारी करून रत्ना कायमची गेली होती. बघायला येणाऱ्या बाया बापड्या प्रेत बघून रडत होत्या. मधल्या गल्लीची यमुना आजी रत्नाच्या प्रेतामोर हुंदक्यावर हुंदकं देत रडत होती. गावातल्या पोरांनी ग्रामपंचायतमधली तिरडी आणली. प्रेत गावाकडे चालले. गावकऱ्यांनी रत्नाच्या दारात प्रेत आणले. अंघोळ घातली. नवी साडी प्रेताला गुंडाळली. कपाळ भरून कुंकू लावला. आयुष्यात डोईला कधी खोबऱ्याल मिळालं नव्हतं. आज डोईला तेलाचा अभिषेक चालू होता. प्रेतयात्रा स्मशानाकडे चालू लागली. रत्नाच्या दारातली गर्दी पांगली. पुढच्या उंबऱ्यावर कोंबड्या घुटमळत होत्या. कुडाच्या मेडीजवळ मांजर घिरट्या घालत होते. दाव्याची गाय हंबरत होती. धारेची वेळ झाल्याने वासरू दाव्याला हिसडे मारत होते. रत्ना गेल्याचा शोक करायला गाय, वासरू, मांजर यांच्याशिवाय कोणी कोणी नव्हते. सांत्वन तरी कुणाचे करायचे? शब्द ऐकायला कुडाच्या भिंतीशिवाय तिथे कुणीच नव्हते. रत्नाच्या जीवनाचा सगळा वातोर झाला होता. कथेचं शीर्षक होतं वातोर. कथालेखन आणि अभिवाचन संजय खोचारे. श्रोते हो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस सत्याहत्तर साठ सतरा. मोबाईल क्रमांक पुन्हा एकदा चौऱ्याण्णव वीस सत्याहत्तर साठ सतरा. धन्यवाद.
साहित्यरत्न लोकशाहीर आन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.